raigad वरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या बत्तीस मण सोन्याच्या सिंहासनाचं नक्की काय झालं, त्याची कशी विल्हेवाट लावण्यात आली, सध्या हे बत्तीस मण सोन्याचं सिंहासन अस्तित्वात आहे का आणि जर आहे तर ते सध्या कुठे आहे? नमस्कार, जय शिवशंभू मित्रांनो. मित्रांनो, आज आपण एका अशा विषयाबद्दल जाणून घेणार आहोत ज्याची उत्सुकता, ज्याची जिज्ञासा कित्येक वर्षापासून महाराष्ट्राला आहे, त्याचप्रमाणे प्रत्येक शिवभक्ताला आहे. ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी बनवलेलं अखंड हिंदवी स्वराज्याचं तख्त म्हणजेच raigad वरील बत्तीस मण सोन्याचं सिंहासन. तर मंडळी, या काही मिनिटाच्या या व्हिडिओमधून आम्ही तुम्हाला खूप महत्त्वपूर्ण अशी माहिती सांगणार आहोत, जी ऐकल्यानंतर सिंहासनाबद्दलची तुम्हाला पडलेल्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आपोआपच मिळतील. तर चला, त्याआधी या सुवर्ण सिंहासनाबद्दल थोडी माहिती जाणून घेऊया. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरच्या दिवसाची सकाळ स्वराज्यासाठी खूपच तेजोमय होती, कारण सगळ्याच जुलुमशाहीच्या आणि औरंग्याच्या छातीवर स्वराज्य उभं करून रत्नजडीत आणि बत्तीस मण सोन्याच्या तख्तावर राजे बसले. तर आता इथे पहिल्यांदा आपण जाणून घेऊया की बत्तीस मण म्हणजे किती सोनं, कारण खूप जण इथे संभ्रमात असतील. तर आत्ताच्या भाषेत सांगायचं झालं तर एक मण म्हणजे चाळीस किलो सोनं. असंच बत्तीस गुणिले चाळीस केलं आपण तर सिंहासन एक हजार दोनशे ऐंशी किलो सोनं वापरून बनवलेलं होतं. किती? एक हजार दोनशे ऐंशी किलो सोनं. तर आजच्या घडीला या सोन्याची किंमत किती असेल हे तर जाणून घ्यायचे असेल तर तेही मी सांगतो तुम्हाला, पण एक लक्षात घ्या, फक्त माहिती म्हणून. तर त्यासाठी आपल्याला गोल्ड प्राइस कॅल्क्युलेटर वापरावं लागेल. तरी इथे ज्या दिवशी मी व्हिडिओ बनवत आहे त्या दिवशीचा सोन्याचा भाव आहे. तर इथे एक तोळ्याचा भाव दिलेला आहे त्रेसष्ट हजार सहाशे एकवीस एका तोळ्याचा भाव. तर इथे पहिल्यांदा सिंहासनासाठी वापरलेल्या एक हजार दोनशे ऐंशी किलो सोन्याचं तोळ्यामध्ये रूपांतर करूया. तर एक हजार दोनशे ऐंशी किलो सोन्याचं तोळ्यामध्ये रूपांतर केल्यावरती होतंय एक लाख नऊ हजार सातशे एक्केचाळीस तोळे. तर हे आपण इथे टाकूया. तर चला पाहूया सिंहासनामध्ये वापरलेल्या सोन्याची किंमत आजच्या घडीला किती आहे. ओह, मोजा बरं, सिंहासनामध्ये वापरात आलेल्या बत्तीस मण सोन्याची आजची किंमत आहे सहा अब्ज अठ्ठ्याण्णव करोड एकतीस लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे पन्नास रुपये. ही संख्या ऐकून जर तुम्ही आश्चर्य प्रकट करत असाल तर त्याची काहीच गरज नाही, कारण की आपल्या राजांनी स्वतःच्या सुखी संसारावरती बेलपत्र वाहून तुमच्या आमच्यासारख्या गरीब जनतेसाठी, आई बहिणींच्या रक्षणासाठी आसमानी पातशाहांच्या विरुद्ध जो बंड पुकारला होता, तसेच कित्येक मावळ्यांनी या स्वराज्याला आपल्या सुखाचा आणि रक्ताचा अभिषेक केला होता, त्यातून निर्माण झालेल्या या सिंहासनाला इतकं सोनं लागणं आवश्यकच होतं. आणि हो, ही फक्त बत्तीस मन सोन्याची किंमत आहे, सिंहासनाची नाही. कारण सिंहासनाला अजून खूप अनमोल असे कित्येक रत्नजडित हिरे, मोती, पाचू, खडे इत्यादी होते. तसंही त्या सिंहासनाची किंमत करण्याची आपली पात्रता नाही.
तर आता महत्त्वाचा प्रश्न असा आहे की या सुवर्ण सिंहासनासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी कुठून आणलं असेल इतकं बत्तीस मन सोनं? कुठून उभं केलं असेल एक हजार दोनशे ऐंशी किलोचं सोनं? तर इथे आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की अशा गोष्टींवरती खर्च करताना कोणताही राजा दोन प्रकारेच खर्च उभा करतो. तो म्हणजे एकतर जनतेवरती कर लादून किंवा आपल्या राजकोषातून म्हणजेच खजान्यातून. पण खजान्याचं म्हणाल तर स्वराज्य संवर्धन करताना किंवा स्वराज्य सुरक्षित करताना किंवा स्वराज्याचं सुराज्य करताना वेळोवेळी स्वराज्याचा खजाना रिक्त पडत असल्याचे पुरावे आपल्याला इतिहासात अनेक ठिकाणी पाहायला मिळतात. आणि तसंही स्वराज्य कल्याणासाठी लाखो करोडो रुपये खर्च करणारा राजा सुती वस्त्रात आणि लाकडी पलंगावरती झोपत असे. त्यामुळे राजे स्वराज्याच्या खजान्यातून सिंहासनावरती इतका खर्च करणे शक्य नव्हते. मग आता राहिला दुसरा पर्याय. पण शिवरायांना जनतेवरही कर लादणे पटत नव्हते, म्हणून शिवरायांनी वतनदारांवर सिंहासनपट्टी लागू केली आणि सुवर्ण सिंहासन बनवून घेतले. इथपर्यंत तुम्हाला माहिती समजलीच असेल. तर आता आपण वळूया साऱ्या मराठी मुलकाला, त्याचप्रमाणे साऱ्या जगाला पडलेल्या त्या प्रश्नाकडे की इतकं मेहनतीने बनवलेलं ते मराठी तख्त, त्या सह्याद्रीच्या सिंहाचं ते सिंहासन आता कुठे आहे?
त्याबद्दलची खूप दुर्मिळ माहिती अस्तित्वात आहे आणि तीही खूप कमी प्रमाणात उपलब्ध आहे. त्यामुळे मला तुम्हाला एक सांगायचं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर सुवर्ण सिंहासनावरती छत्रपती संभाजीराजे सिंहासनारूढ झाले. मात्र छत्रपती संभाजी महाराजांच्या निगृण हत्येनंतर raigad किल्ल्याला मोघलांचा वेढा पडला होता आणि त्या वेढ्यानंतर सुवर्ण सिंहासनाचा इतिहासात खूप क्वचितच उल्लेख आहे व त्या प्रसंगानंतर सुवर्ण सिंहासनाचा इतिहासात ठोस असा उल्लेखच नाही असं म्हटलं तरी अतिशयोक्ती ठरणार नाही. तर मग कुठे आहे इतकं बहुमोल आणि महत्त्वपूर्ण सिंहासन? त्याचं काय झालं किंवा ते आता कुठे आहे? चला, जी उपलब्ध साधने आहेत त्यावरून त्याचा शोध घेऊया.
तर हे उत्तर शोधण्यासाठी आपण सुरुवात करूया छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर raigad ला पडलेल्या जुल्फिकार खानाच्या वेढ्यापासून.
छत्रपती संभाजी महाराजांना धोक्याने पकडल्यानंतर पंचवीस मार्च सोळाशे एकोणनव्वद ते तीन नोव्हेंबर सोळाशे एकोणनव्वद रोजीपर्यंत जुल्फिकार खान उर्फ इतिकाद खान याने raigad ला वेढा दिला होता. तेव्हा महाराणी येसुबाईंनी मोगलांविरुद्ध किल्ले raigad लढता ठेवला होता. परंतु स्वराज्य वाचावे म्हणून हा किल्ला तीन नोव्हेंबर सोळाशे एकोणनव्वद रोजी जुल्फिकार खानच्या ताब्यात दिला. या घटनेचा काही ठिकाणी एक असा उल्लेख आढळतो की सोळाशे एकोणनव्वद रोजी महाराणी येसुबाई यांनी raigad मोगलांच्या ताब्यात देण्यापूर्वी गडावरून दोन सश्रद्ध दैवते हलवली होती. प्रथम शिवाजी महाराजांचे बत्तीस मन सुवर्ण सिंहासन व दुसरे जगदीश्वराचे शिवलिंग.
जगदीश्वराच्या शिवलिंगास त्यांनी raigad च्या रहाळ्यात असलेल्या वारंगी गावात हलवले होते असा उल्लेख आढळतो. सिंहासन नेमके कुठे हलवले याची नोंद नाही. आता हे कितपत खरं आहे तर ह्यात थोडीफार सत्यता तर आहे, ती आम्हाला आढळली. ती अशी की मोगलांच्या आणि सिद्दीच्या आक्रमणानंतर raigad वरील जगदीश्वराच्या मंदिरातून शिवलिंग बेपत्ता झाले असा उल्लेख इतिहासातील कागदपत्रांतून मिळतो. त्याचप्रमाणे raigad वरील जगदीश्वराच्या मंदिरामध्ये सध्या असलेले शिवलिंग हे मूळ शिवलिंग नाही हेही खरे आहे. त्यामुळे एक वेळ जर आपण मानलं की महाराणी येसुबाईंनी मोगलांच्या आक्रमणाच्या वेळी raigad वरील जगदीश्वराचे शिवलिंग इतर ठिकाणी हलवले असेल तर मग त्याच वेळी मग शिवलिंगाबरोबरही raigad वरील सुवर्ण सिंहासनही इतर ठिकाणी हलवण्याची घटना खरी असण्याची दाट शक्यता आहे. आता ही माहिती ऐकून काहींना वाटत असेल की किल्ले raigad वरील सुवर्ण सिंहासन येसुबाईंनी कोणत्या तरी अज्ञात स्थळी सुरक्षित ठेवलंय, तर ते खरं असूही शकेल. मात्र अजून काही संदर्भ आहेत ते पहिल्यांदा ऐका.
तर दुसरा संदर्भ असा आहे की काही इतिहासकारांचं एक मत आहे, त्या मतानुसार raigad वरील बत्तीस मण सोन्याचं सिंहासन छत्रपती राजाराम महाराजांनी गंगासागर तलावात लपवलं. आता गंगासागर तलावातच का? तर सिंहासनाच्या जागेपासून सिंहासन लपवण्याजोगी सर्वात जवळची जागा म्हणजे गंगासागर तळे हेच आहे. आणि तसंही त्या काळी तळे उपसणे ही खूप अवघड गोष्ट होती. आता ह्या मताचा जर आपण सखोल अभ्यास केला
तर असं लक्षात येतं, मोगलांचा किल्ले raigad ला वेढा पडला त्यावेळी किल्ल्यावरती येसुबाई आणि बाळ शाहूंबरोबर राजाराम महाराजही किल्ल्यावर अडकले होते. त्यात ते स्वराज्याचे नवीन छत्रपती झाले होते. त्यानंतर काही दिवसांनी येसुबाईंच्या इच्छेनुसार राजाराम महाराज raigad च्या वेढ्यातून सुटून किल्ले जिंजीला पोचण्यात यशस्वी झाले होते. आता तर आपण नीट विचार केला तर आपल्याला लक्षात येईल, छत्रपती राजाराम महाराज जेव्हा raigad च्या वेढ्यातून सुटून जिंजीला गेले त्यावेळी त्यांना माहीत होतं की आज ना उद्या किल्ले raigad मोगलांच्या ताब्यात जाईल. त्यात ते स्वराज्याचे नवीन छत्रपती होते. त्यामुळे त्यांनी raigad वरून निघायच्या आधी सिंहासन गंगासागर तलावात लपवण्याची शक्यता नाकारता येत नाही.
परंतु या गोष्टीचा इतिहासात तसा स्पष्ट उल्लेख नाही. मात्र त्यालाही एक छोटासा पुरावा उपलब्ध आहे असं म्हटलं तरी चालेल. तो पुरावा म्हणजे दोन हजार अकरा मध्ये मठामध्ये छापून आलेल्या एका लेखानुसार raigad वरील एका भुयारी मार्गाचा उल्लेख आहे.
पुरातत्व विभागाचे दिनकर भालचंद्र इनामदार यांनी सांगितले की गंगासागर तलावातील गाळ बाहेर टाकताना एक फरशी आढळली. ती फरशी बाजूला केल्यावर जवळजवळ दीड मीटर खोलीच्या गाळाने भरलेला एक खड्डा दिसला. गाळ काढल्यानंतर पश्चिमेकडील बाजूस एक भुयारी मार्ग जात असल्याचे आढळून आले. या मार्गाचा प्रवेशद्वार एक मीटर रुंद आणि एक मीटर उंच असून पुढे आतील बाजूस त्याची उंची वाढत गेली आहे. मात्र हा संपूर्ण मार्ग चिखल आणि गाळाने भरलेला असल्यामुळे ते कुठपर्यंत आणि कसा वळला आहे हे निश्चितपणे सांगता येणे कठीण आहे.
आता हा लेख दोन हजार अकरा मध्ये मठाने प्रसिद्ध केला होता. मात्र यात किती सत्यता आहे? कारण की त्या काळी तलावामध्ये जाऊन पाण्याच्या आतमध्ये एक भुयारी रस्ता बनवणे तितकंसं पटत नाही. मात्र तरीही आपल्याला हेही विसरून चालणार नाही की विजयदुर्ग किल्ल्याच्या बाजूला समुद्रामध्ये एक जी तटबंदी बांधलेली आहे तीही शिवकाळातच बांधलेली आहे. त्यामुळे त्या काळी मराठ्यांना पाण्यामध्ये बांधकाम करण्याची कला अवगत होती असं आपण म्हणू शकतो. तर हे झाले मुघलांच्या वेढ्याच्या वेळी रायगडावरील मंडळीकडून सिंहासन लपवण्यासाठी केले गेलेले प्रयत्न आणि त्यांचे संदर्भ. तर आता पाहूया किल्ले raigad मुघलांच्या ताब्यात गेल्यानंतर सांगितले जाणारे संदर्भ, काही घटना किंवा इतिहासकारांची काही मते. तर त्यामध्ये सर्वात पहिले आणि महत्त्वाचं एक मत सांगितलं जातं ते म्हणजे तब्बल आठ महिने महाराणी येसुबाईंनी किल्ले raigad झुंजता ठेवला. मात्र तीन नोव्हेंबर सोळाशे एकोणनव्वद रोजी किल्ले raigad मुघलांना स्वाधीन करण्यात आला.
त्यावेळी जेव्हा मुघल रायगडात घुसले तेव्हा त्यांनी गडावरती लूट माजवली, नासधूस केली. त्यावेळी जुल्फिकार खानने सिंहासन घनाचे घाव घालून तोडले, कारण की सिंहासन हे खूप वजनदार होतं आणि ते अखंड त्या काळी रायगडावरून खाली नेणं अवघड होतं. त्याचप्रमाणे ते मराठ्यांचं तख्त होतं, त्यामुळे द्वेषापायी ते सुवर्ण तख्त मोगलांनी तोडलं. असं म्हटलं जातं की घनाच्या घावांनीही सिंहासनाचा काही भाग तुटत नव्हता. हे पाहून मोगलांनी त्याला आग लावली आणि ते सिंहासन वितळवले आणि आपल्यासोबत घेऊन गेले.
आत्ता जर तुम्ही रायगडावरती गेलात तर जिथे महाराजांचा राज्याभिषेक झाला होता तिथे सध्या मेघडंबरी जी बसवलेली आहे, म्हणजे जे स्मारक आहे, त्या स्मारकाच्या इथे फटीतून जर तुम्ही आत पाहिलं तर तुम्हाला एक काळवंडलेला दगड दृष्टीस पडतो. त्याच दगडावरती पूर्वी महाराजांचं सिंहासन असायचं. त्या दगडावरच ते सिंहासन वितळवल्याने त्याचे लोळ त्या दगडावर पडून तो दगड कालवणला आहे असं म्हटलं जातं. मात्र याही घटनेला कुठेही पुरावा नाही. मात्र मेघडंबरी खाली असलेला तो दगड काळा झाला आहे तेच काय ते पाहायला मिळतं. म्हणूनच बहुधा ही घटना लोकांमध्ये सर्वाधिक पसरवलेली आपल्याला पाहायला मिळते की महाराजांचं सुवर्ण सिंहासन मोगलांनी वितळवलं होतं. मात्र मी तुम्हाला इतिहासातील आणखी काही नोंदी सांगतो.
जसं की तीन नोव्हेंबर सोळाशे एकोणनव्वद ते सतराशे सात पर्यंत रायगडावर मोगलांचे राज्य होते. त्यावेळी जर त्यांनी हे केलं असेल, सिंहासन वितळवलं असेल असं आपण मानू, तर मग त्यानंतर सतराशे सात ते सतराशे तेहतीस पर्यंत raigad जंजिरेकर सिद्दीच्या ताब्यात होता. म्हणजेच raigad तब्बल चव्वेचाळीस वर्ष गनिमाच्या ताब्यात होता.
तर सतराशे तेहतीस मध्ये छत्रपती शाहू महाराजांनी raigad पुन्हा जिंकून घेतला व तो स्वराज्यात आला व तो पेशव्यांच्या ताब्यात देण्यात आला. आता नीट लक्ष द्या की चव्वेचाळीस वर्ष शत्रूच्या ताब्यात राहिल्यानंतर सतराशे तेहतीस रोजी किल्ले raigad अप्पाजी हरी यांच्या आधिपत्याखाली आला होता. इथे एक नोंद विचार करायला लावते,
ती म्हणजे अप्पाजी हरींनी सिंहासनाला मुजरा केला व सिंहासनासमोर पाच रुपये ठेवले अशी नोंद आहे. इतकंच नाही तर पेशव्यांच्या विविध कागदपत्रांमध्ये सिंहासनावरती जो झालेला खर्च आहे त्याचे उल्लेख वारंवार सापडतात. त्यांनी सतराशे सत्त्याण्णव पर्यंत सिंहासनासाठी लागणाऱ्या कापडावरती केलेल्या खर्चाच्या नोंदी दोन वेळेस आपल्याला पाहायला मिळतात. मग जर मोगलांनी सुवर्ण सिंहासन वितळवलं असं आपण मानलं तर मग पेशव्यांच्या कागदपत्रांमध्ये सिंहासनासाठी जो खर्च केलेला आहे त्याच्या ज्या नोंदी आढळल्या आहेत ते रायगडावरील सिंहासन कोणतं? विचार करण्यासारखा भाग आहे. मग ते खऱ्या सिंहासनाची दुसरी प्रतिकृती होती का की आणखी काही? आणि दुसरा प्रश्न असा आहे की चव्वेचाळीस वर्ष raigad शत्रूच्या ताब्यात होता,
तर मग शत्रूने सगळं लुटलं तर मग सगळ्यात किमती सिंहासन कसं काय शाबूत ठेवलं? तर आता इथे मोगलांनी सिंहासन वितळवलं यावर विश्वास ठेवायचं की पेशवेकालीन या नोंदींवर, की मी याआधी सांगितलेल्या येसुबाई आणि राजाराम महाराज यांच्या सिंहासन लपविण्याच्या घटनांवर विश्वास ठेवायचं? खूप मोठा इथे संभ्रम निर्माण झाला असेल, तुमचाही गोंधळ उडाला असेल. तर चला आपण यातील खरं काय आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न करूया.
तर इसवी सन अठराशे अठरा मध्ये किल्ले रायगडावरती इंग्रजांनी ताबा मिळवला. त्यावेळी मात्र रायगडावरती त्यांना तसं काहीच सापडलं नाही, कारण की इंग्रजांच्या कागदपत्रांमध्ये रायगडावरती सिंहासन सापडल्याच्या कुठल्याच नोंदी नाहीत किंवा कुठेही उल्लेख नाही. जर आपण पाहायला गेलो तर इंग्रजांच्या कागदपत्रांमध्ये इतिहासात घडणाऱ्या घटनांची बारकाईने नोंद केलेली असते
किंवा सिंहासन वितळवल्याचीही मोगली कागदपत्रांमध्ये नोंद नाही. कारण इतकं भव्य सिंहासन जर मुघल, सिद्दी किंवा इंग्रजांच्या हाती लागलं असतं तर त्याची कुठे ना कुठेतरी नोंद नक्कीच मिळाली असती. कागदपत्रे गहाळ झाली असावीत असं जर आपण मानलं तरीही स्वराज्याचं इतकं बहुमोल सिंहासन कोणालाही मिळालं असतं तर त्याची एकच नोंद नसती, त्याच्या अनेक कागदपत्रांमध्ये नोंदी आपल्याला आढळल्या असत्या. मात्र एक शक्यता आहे की अठराशे अठरामध्ये जेव्हा इंग्रजांनी raigad ताब्यात घेतला त्यावेळी गडावर सुवर्ण सिंहासन नव्हतं. इतकंच काय तर मोगलांनीही रायगडावरती मिळालेल्या सुवर्ण सिंहासनाबद्दल कुठेही नोंद केलेली नाही, कोणताही पत्रव्यवहार उपलब्ध नाही.
त्यामुळे आत्ता जे मी तुम्हाला माहिती सांगणार आहे ती नीट लक्ष देऊन ऐका, कारण की रायगडावरील बत्तीस मण सुवर्ण सिंहासनाचा सखोल अभ्यास करताना विविध पुरावे, विविध घटना, इतिहास अभ्यासकांची विविध मतं आणि उपलब्ध कागदपत्रे यांचा सारासार विचार करून आमच्या हे निदर्शनात आले की रायगडावरील रत्नजडित बत्तीस मण सुवर्ण सिंहासन हे कोणत्याही शत्रुपक्षाच्या हाती लागलंच नव्हतं. ते सुवर्ण सिंहासन आपल्या राजांचं पवित्र सिंहासन किल्ले रायगडच्या परिसरातच आहे हे आम्ही ठामपणे सांगू शकतो.
हे ऐकून तुम्हाला थोडं आश्चर्य वाटेल, मात्र मी जे बोलत आहे ते खरं की खोटं ते तुम्हीच ठरवायचं आहे. मात्र आता जी मी माहिती सांगणार आहे ती नीट लक्ष देऊन ऐकायची आहे आणि नंतरच सारासार विचार करून ते ठरवायचं आहे. तर ऐका, रायगडावरील बत्तीस मण सुवर्ण सिंहासनाबद्दल लोकांमध्ये इतका गैरसमज किंवा गोंधळ का आहे? कारण की रायगडला जो मोगलांचा वेढा पडला होता सोळाशे एकोणनव्वदला, तोपर्यंत किंवा त्याच्या अगोदरपर्यंत आपण म्हणाल तर सिंहासनाबद्दल बऱ्याचशा नोंदी किंवा सिंहासनाचा बराचसा उल्लेख इतिहासात आपल्याला आढळतो. मात्र त्या वेढ्यानंतर सुवर्ण सिंहासनाची इतिहासात आपल्याला कुठेही ठोस अशी नोंद पाहायला मिळत नाही. तर कोणताही गोंधळ न करता अगदी शांत डोक्याने जर आपण विचार केला तर या प्रश्नाचे उत्तर अगदी सोपं आहे. ते म्हणजे मराठा सुवर्ण तख्त रायगडावर आहे. कारण की लक्षात घ्या, जेव्हा कोणत्याही किल्ल्याला शत्रूचा वेढा पडायचा तेव्हा गड काही एक दोन दिवसात पडायचा नाही, महिनोन महिने, कधी कधी वर्षानुवर्षे वेढा असायचा. तसाच किल्ले रायगडला आठ महिने वेढा पडला होता. आता मला सांगा की रायगडाला जेव्हा वेढा पडला असेल आणि किल्ला आता शत्रूच्या ताब्यात द्यावा लागेल हे महाराणी येसुबाई आणि मावळ्यांनी ठरवलं असेल, त्यावेळी मग महाराणी येसुबाईंनी आणि मावळ्यांनी किल्ल्यावरील पवित्र वस्तू किंवा संपत्ती आणि सिंहासन वाचवण्यासाठी, लपवण्यासाठी प्रयत्न केले नसतील का? की थेट किल्ला मोगलांच्या हाती देऊन किल्ल्यावर नासधूस करू दिली असेल? कारण की किल्ल्यावरील सर्वांना माहिती होतं आणि असायलाच पाहिजे की किल्ल्यावर उद्या जर मोगल आले तर ते शक्य तेवढी लूट नासधूस करणारच, सिंहासन मोडून खाणारच. आणि हे धर्मयुद्ध लढणाऱ्या मावळ्यांना आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी महाराणी येसुबाई किंवा मग इतकं गाफीलपणे सर्व मोगलांच्या हवाली केलं असेल का मराठ्यांनी? तुम्हाला काय वाटतं? एखादा मोठा खड्डा खोदून सिंहासन त्यात गाडून त्यावर एखादं बांधकाम केलं नसेल कशावरून? गंगासागरात कशावरून टाकलं नसेल? बाजारपेठेच्या एखाद्या दुकानाखाली नसेल कशावरून? raigad किल्ल्याच्या एखाद्या दरीत गाडलं नसेल हे कशावरून? तसंही रायगडाच्या पोटात असलेल्या सगळ्या गुहांचा, घळींचा अजून पूर्ण शोध लागलेला नाही, त्यात सिंहासन नसेल कशावरून? त्यामुळे आमचं मत आहे की सुवर्ण सिंहासन हे raigad किल्ल्याच्या परिसरातच आहे, फक्त गरज आहे ती त्याचा शोध घ्यायची.
खरं तर माझ्यासाठी छत्रपती shivaji maharaj किंवा छत्रपती sambhajimaharaj हा खूप भावनिक विषय आहे, त्याच्यामुळे याच्यावरती बोलायला शब्द कमी पडतात, मात्र व्हिडिओ खूप मोठी होईल. तर ही जेवढी उपलब्ध माहिती मला माहीत होत असते तेवढी मी तुमच्यासमोर मांडत असतो. तरीही मी तुमच्यासमोर अजून एक पुरावा सादर करतो, तो म्हणजे शिवकाळात किंवा पेशवे काळात गडाची व्यवस्था होती, जी raigad किल्ल्याची व्यवस्था पाहण्याचं काम होतं ते शेगडे कुटुंब करत होतं. तर त्यांची एक पिढीजात एक कथा सांगितली जाते, ती अशी आहे की
इसवी सन अठराशे अठराला किल्ले raigad ताब्यात गेल्यानंतर गडावरील सर्व कुटुंबांना गडाखाली पोहोचवण्याची जबाबदारी दोन नेक सरदारांनी स्वीकारली होती.
इंग्रजांच्या
त्यांची नावे खंडोजी आणि यशवंत असे होते.
या दोन सरदारांनी सर्वांना गडाखाली पोहोचतं केल्यावर आपले राहिलेले महत्त्वाचे काम गपचूपणे सुरू केले. त्यांनी गडाचे सर्व दरवाजे आतमधून बंद करून घेतले. आपल्या सोबतीला अजून सात जणांना घेतलं आणि असे नऊ जण राजसभेत आले. सर्वांनी प्रथम बत्तीस मण सुवर्ण सिंहासनास शेवटचा मुजरा केला व सर्वांनी शिवसिंहासन उचलून लाकडी तराफ्यावर ठेवले. पुढे चार जण आणि मागे पाच जण असे धरून मेणा दरवाजापर्यंत आणले आणि मजबूत दोरखंडाच्या साहाय्याने नऊपैकी सात जण काळकाई खडग्यातील वाघजबड्यात उतरले. त्या सर्वांनी त्याला तिथेच पुरून टाकले आणि त्यांची कामे फत्ते केली. दोरखंडाच्या साहाय्याने ते जेव्हा वर येत होते तेव्हा वर असलेल्या यशवंत आणि खंडोजी या दोन सरदारांनी त्या सात सरदारांचे एकामागून एक परतीचे दोरखंड कापून टाकले, कारण फंद फितूर करण्याचा धोका होता. उद्या कोणीही त्या सोन्याच्या लालसेपोटी त्या बत्तीस मण सोन्याच्या सुवर्ण सिंहासनाची जागा दाखवली असती व ते लुटले असते. खंडोजी व यशवंताने पण तिथेच आपला जीव दिला. त्या नऊ सरदारांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे बत्तीस मण सुवर्ण सिंहासन शेवटचे पाहिले.
तर अशा प्रकारे आपण सर्व नोंदी आणि संदर्भांवरून असा निष्कर्ष काढू शकतो की आपलं मराठ्यांचं आणि शिवरायांचं बत्तीस मणाचं सोन्याचं सिंहासन हे अजूनही raigad च्या परिसरातच आहे. कोणत्या तरी अज्ञात स्थळी ते लपवलेलं आहे. फक्त गरज आहे ते त्याचा शोध घेण्याची. अख्ख्या हिंदुस्थानात मोगलांना आणि सर्व जुलमी बादशहांना पुरून उरणारे एकच तख्त त्या raigad वरती होते. आमच्या राजाचं राज्याभिषेक ज्या तख्तावरती बसून झालं ते तख्त, ते सिंहासन या जन्मी फक्त हे एकदा डोळे भरून पाहू दे.
ती मराठी दौलत याची डोळा याची देही पाहून डोळ्यांमध्ये साठलेली परकीयत्व अवलंबवायची घाण, मनाला झालेली गुलामगिरीची सवय आणि मस्तकातून हिंदुत्व म्हणजे काय, मावळा म्हणजे काय, शिवराय म्हणजे काय हे सगळं विसरून अंतरंगाला लागलेली बुरशी तुमच्या सहवासात येऊन अश्रूतून वाहून जाऊ द्यात. राजं. जय शिवशंभू.